प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमानगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज खटिंग भाऊ म्हणजे सचिनजी खटिंग यांच्या निवासस्थानी आज नवे हवन कार्य पार पडले. त्यात एका भगवंताच्या गुणाची चर्चा बैठक चालू आहे. त्यात त्यात भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. सगळ्यांचे लाडके जगद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आणि बाबाला खांद्याला खांदा लावून चालणारी वाराणसी आई साहेब इथं उपस्थित आहे, त्यांना सुद्धा माझा प्रणाम. आणि चर्चा बैठक चालवण्यासाठी एका अध्यक्षाची जरूरत असते, ते आपल्या मंडळाचे कार्यकर्ते चिखल चिखल्या परिसरातील कार्यकर्ते पाटील साहेब त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि आमच्या पाचगाव शहरातील माझे कार्यकर्ते आणि सरकारचे कार्यकर्ते पांडुरंगजी वंजारी यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि मंचावर बसलेले आदरणीय मंच त्यांना सुद्धा माझा नमस्कार. सेवक सेवकिनी बालगोपाळ यांना सुद्धा माझा नमस्कार. मला आयकर साहेबांनी बाबाच्या प्रस्थानाला करावा म्हणून यांनी मला सांगितले. पहा, बाबा हे बी एक दुःखी कष्टी पहिले जीवन जगत होते. जीवन जगता जगता एक साधू त्यांना मिळाला. साधू मिळाला तो बाबा असे बसून होते, तर तो साधू मिळाल्याच्या बाद म्हणे, तुला तू का कार्य करशील का म्हणे. तर कोणते बा, तर एका भगवंताचे कार्य करायचे आहे म्हणे तुले म्हणे, आणि ते कार्य करशील तर तुला तुझं सगळं काही व्यवस्थित होईल म्हणे. तू तुझ्या जे बी काही दुःख आहे ते सगळं हरवून जाईल म्हणे आणि सगळं तुझं बरोबर होईल म्हणे. आणि पण याच्यामध्ये म्हणे तुझा जीव बी जाऊ शकते म्हणे. हे एवढं तिथपर्यंत जर तुला कबूल असेल म्हणे तर तू कार्य करू शकतो म्हणे. बाबा जुमदेवजी म्हणाले, नाहीतरी मी असा दुःखी कष्टी जाव आणि दुःखी कष्टाचं जीवन जगत आहे मला मला तर करून पाहू म्हणे कार्य आपण भावाचे. हा बाबाजी भगवंताचे कार्य चालू केले आणि त्या कार्यामध्ये बाबाला यश मिळाले. एका भगवंताचा भगवंताचा योग मिळाला आणि योग मिळाला आणि सगळं काही त्याचं बरोबर झालं. बाबांनी बी बाबाला असं वाटलंय की माझं आता एकट्याचं बरोबर झालं, पण माझी जे लोक आहे माझे जे लोक आहे त्या लोक बी दुःख कष्टी आहे, त्याचं बी चांगलं झालं पाहिजे आणि सगळे दुःखी कष्टी झाले, दुःख नष्ट झाले पाहिजे. बाबांनी ही कृपा आपल्या जनसमुदायाला वाटून दिली. हा बाबांनी खेडोपाडी जाऊन जागोजागी दौरे करून बाबांनी ह्या मार्गाचा प्रसार आणि प्रसार ह्या माध्यमातून जनजागृती उत्पन्न केली, जागृत केले आणि अहोरात्र कष्ट करून अहोरात्र कष्ट करून बाबांनी लोकांना जागृत केले. हा एक दिवस बाबा दौरा दौऱ्यावर जात होते. दौऱ्यावर जात असताना असं रस्त्याने जात असताना एका बाईच्या हाताने बाबाच्या अंगावर सळा फेकला. तर बाबासोबत जे काही लोक होते ते लोक त्या बाईला म्हणाले की बाई तुला पागल आहे का, का तू बाबाच्या अंगातून सळा फेकत आहे, तुला का दिसत नाही का, आणि इथून लोक चालू आणि तू सळा फेकत आहे. बाबांनी त्या आपल्यासोबत ज्या सेवक होते त्या सेवक लोकांना म्हणाले तुम्ही काही बोलायचं नाही, तुमच्या अंगावर सळा ओढला का तर तुम्ही चिडू राहिले, माझ्या अंगावर सळा तर फेकला त्या बाईनी, मी मला चढ चिडायला पाहिजे. हा बाबाच्या अंगामध्ये एवढी शांतता आणि स्थिरता होती, कोणाला बी ते रागवायचे नाही आणि सगळ्याला आपल्या हाते पोटाशी घ्यायचे आणि सगळं व्यवस्थित करायचे. हा अजून पुन्हा एक बाबाचा योग आहे. महादेवाला जात असताना महादेवाला जात असताना त्या महादेवाच्या एका कडेला असे चार मुलं एक बाई अशी बाई बसून होती आणि तिचे चार मुलंही असे लढत होते. बाबाला दया आली, एका सेवकाला म्हणाले की बाबा तू त्या मुलाकडे जा आणि त्याने कोणती वेदना चालू आहे हे विचार.
तो सेवक चालला गेला बाबाच्या आदेशाप्रमाणे आणि ह्या मुलाला विचारलं आणि हात म्हणजे त्या मुलाला विचारलं तर ते मुलं लढत होते. त्या मुलाला हात लावता बरोबर त्याच्या चारही मुलाला असा एकदम ताप चढला होता, असा पूर्ण असं अंग असं तापलेलं होतं. तो सेवक बाबाला म्हणायला की बाबा, ह्या चारही मुलांना एवढा ताप आहे तर ते सहन नाही होत. बाबांनी आदेश दिला त्या सेवकाला की तू तीर्थ करून दे आणि त्याचे दुःख दूर कर. हा त्या सेवकाने त्या चारही मुलाला आणि त्याच्या आईंना तो तीर्थ दिलं आणि क्षणातच त्याचं दुःख दूर झालं आणि त्याचं सगळं काही बरोबर झालं. पहा, बाबाची एवढी मोठी लीला अपरंपार आणि सगळ्या सेवकांना ही कृपा बहाल करून दिली आहे आणि सगळ्या सेवकाचं दुःख दूर केलेले आहे. आणि तरी पण आपण वेगळ्या मार्गाने जातो आहे. हा हा माध्यम आहे. बाबांनी अजून सुद्धा सांगितलं आहे की बाबाने तू माझ्याद्वारे नको येऊ, पण माझ्या माझ्या भगवंताच्या चर्चा बैठकीमध्ये तू जात जा. तू माझ्या चर्चा बैठकीमध्ये जा आणि तिथं तुझं दुःख दूर होईल. ह्या मार्ग चर्चा बैठकीमध्ये अनेक सेवक आपापले दुःख व्यक्त करत राहते. त्याच्यामध्ये ते जे काही अनुभव येतात ते सेवक ऐकतात आणि आपापले दुःख दूर करतात. एवढं बोलून मी माझी प्रार्थना संपवते. नमस्कार.
धन्यवाद राजूदादा वैद्य यांनी दुखी और गरीबों के वास्ते और बुलबुले कुर्बान होते इन सभी सेवकों के वास्ते. फक्र है हमें महान त्यागी बाबा जुमदेव जी के कार्य पर, जो मर मिटने को तैयार थे इन दीन दुखी और सभी गरीबों के वास्ते. धन्यवाद वैद्य दादा. यानंतर आदरणीय सन्माननीय या कार्यक्रमाचे घरमालक सचिन दादा फटींग हे आम्हाला मार्गात येण्याचं कारण कोणत्या दुःखामुळे मार्गात आले आणि मार्गात आल्यानंतर कसं जीवन सुखमय झालं ते सकाळची विनंती म्हणून सांगतील अशी त्यांना विनंती करतो.
परमात्मा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने आजची चर्चा बैठक सचिन फटींग यांची आता पार पडली, नवं हवन पार पडलं. त्याच्या नव्या हवनाचे वतीने भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा दुनियेच्या बंद केली. मी मिळेल किंवा देखील जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीला सांगेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य मार्गात राहील. चार तत्व तीन शब्द पाच म्हणून जीवनात राहील असे मी सत्यवचन देतो. यांना जीवनात कधी विसरणार नाही. परमपूज्य परमात्मा एक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने आजचे नववं हवन सचिन फटींग यांच्या इथं पाचगावला पार पडलं. हवनात नव्या बाबत चर्चा बैठक सुरू झाली आहे. या चर्चा बैठकीत उपस्थित असलेले भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित झाले त्यांना माझा प्रणाम. वाराणसी आई उपस्थित झाले त्यांना माझा प्रणाम. सेवक आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष पाटील साहेब काकाजी त्यांना माझा नमस्कार. तसेच पांडुरंग काकाजी पाचगाव पाचगाव बैठक माझे मार्गदर्शक पांडुरंगे काकाजी पाचगाव प्रकारातले यांना माझा प्रणाम. तसेच माझे सेवक सेविका बालगोपाळ यांना माझा नमस्कार. मी मार्गात येण्याचे कारण माझ्या मुलाचे वागत नव्हतं. मी ड्रायव्हरी करत होतो त्या टायमात, त्याची तब्येत बहुत खराब व्हायची. आता त्याच्यामध्ये तो बहुत खराब आहे. आम्हाला म्हणजे हे नावाची होती अशा आम्ही त्याला रात्री बेरात्री जागे राहायचं, आम्हाला बहुत तकलीफ होती. तसे म्हणजे आमचे भाऊ पण एक मोठं मार्गामध्ये आहे अरुण पाटील. आम्ही त्याला विचारायचं का ह्याचं वागत नाही काही नाही, तर कसं राहायचं? तो म्हणजे पाय तू इच्छा म्हणे, अगर तुला मार्गामध्ये यायचं असेल म्हणे तर या म्हणे. तर आम्ही जर मग त्यानं नाही का मला आंबेडकर काकाजीच्या इथं पाठवलं. आम्ही दवाखान्यात जात होतो. दवाखान्यामध्ये जाता जाता आम्ही त्याला मला काकाजीच्या इथं जेवण पाहावं. आम्ही काकाजीच्या इथं गेलो. आम्ही त्याच्या इथं गेलो.
आणि काकाजी घरी नव्हते, आंबेडकर काकाजी. तसेच मग काकू घरी होत्या, काकूने त्याला तीर्थ आणि रक्षा लावून दिली त्याची. तिथून मला म्हणजे तू घरी वापसी चालला जा, आता तुझी इच्छा म्हणजे दवाखान्यात जायची आहे का नाही जायची आहे तुझी इच्छा म्हणे. तर आम्ही तसेच नाही का तिथून वापसी आलो घरी. घरी आलो, त्याची तब्येत ठाय झाली, चांगली झाली. तसेच काकू म्हणाल्या मग त्या का तू तीन दिवस अगरबत्ती लाव आणि मग कसे होते तीन दिवसामध्ये काय होते ते बघून घे. तर तीन दिवसामध्ये त्याला आराम पडला, चांगला झाला. मग आम्ही तिसऱ्या दिवशी अजून गेलो गेलो ना काकू म्हणजे मग आता मार्गात का हो म्हटलं, आम्ही मग मार्गामध्ये आलो, मग ते तब्येत चांगली झाली. तसंच आता पण त्याच्या नाही का कधी कधी माझ्या हातून काही गलत्या झाल्या तर चिडचिडपणा करते आणि बहुत तो या करते, आधी तो चांगला राहत नाही. कधी माझ्यात कोणती गलती आली काही झालं किंवा कोणाच्या तर दारू पाण्याच्या हातचं काही माझ्या हातात म्हणजे कसं आहे मी मोठं राहायच्या तर त्याला हात बोटं कोणाचे लागते मोठं काही जे माझे दोस्त दारू पिणेवाले कधी साथून द्यायलो कधी त्याला झालं तर घरी त्याला तकलीफ होते का की तो चिडचिडपणा करते. असे मागं माझ्या हातून गलती झाली काय झालं माहीत नाही, तो बिमार पडला. कधी आम्ही मार्गात आलो त्याच्या तो बिमार पडला नाही, पण तो आता दोन वर्षाच्या आधी म्हणजे तो अकरा बारा वर्ष झाल्यावर तो बिमार पडला, त्याला भरती केलं, त्याला आम्ही दवाखान्यात बहुत काय म्हणजे नाही का हे केलं, पण त्याच्या नाही का तब्येत जे ताप उतरेच नाही अजून ते. तर मग काकाजीला मी फोन केला, काकाजी म्हणाले त्याला तीर्थ त्याला बनवून दे. मी त्याला तीर्थ बनवून दिलं तर ताप आपोआप त्याच्या कमी झाला दवाखान्यामध्ये पण हा तो ॲडमिट होता आता. तर मग आता माझ्या हाताने एक अशी गलती झाली का मी टेन्शन टेन्शन म्हणजे नाही का मी ना आता जानेवारी महिन्यात अशी मी दारूची बाटल घेतली हातामध्ये आणि त्याला नाही का हे केलं, तर माझ्या हाताने गलती झाली, त्याची सजा मला भेटली. माझ्या ॲक्सिडेंट झाला, माझ्या चार डॉग गेला पण पकडल्या, मी त्याची पण क्षमा मागतो, माझ्या हाताने गलती झाली त्याची मी क्षमा मागतो. हां काकाजीला जे सेवक संघा बाबाला आईला पण त्याची क्षमा मागतो. इतकी माझी सं हे करून मी नमस्कार करतो. आता तब्येत पण चांगली आहे, पण आमच्यात एकच आहे का तो पोरगा चिडचिड करते, आमच्या जगात घरी नाही का चिडचिडपणा म्हणजे जास्त चालते. तर.
सचिन दादा पाटील यांनी खरंच सुंदर असं या ठिकाणी त्यांचा प्रापंचिक अनुभव या ठिकाणी सादर केला. आणि सत्य आहे, महान त्यागी बाबा गंगूजींनी ह्या गरीब आणि दुखी कष्टी लोकांचे जीवन सुखमय केलं.
आणि जीवनाचा एक अर्थ सार्थ आहे की तुम्ही जे जीवनभर नाही कमवू शकत, जे जीवनभर कमाई नाही करू शकत, ते महान त्यागी बाबा जुमदेवजी परमेश्वर एका पलमध्ये देतो. परंतु आपण मोहमायामध्ये, मला तर वाटते सचिन दादा तो मुलगा बरोबर आहे, बरोबर आम्ही नाही आहोत, आमचे विचार बरोबर नाही आहे, आम्ही कधी बैठकीत जात नाही, बाबाची कृपा काय आहे हेच समजत नाही, हे समजलं नाही म्हणून आम्ही दारूच्या बॉटलला हात लावलो. धन्यवाद. खूप सुंदर असं या ठिकाणी मला नाही वाटत सचिन दादा कधी बैठकीत जात असेल, कधी नाही वाटत, कारण मी बहुत दिवसाचा ओळखतो. आणि म्हणून म्हटलं अरे कुछ नहीं रखा है जीवन में, बाबाची जी कृपा आहे, बाबाच्या सानिध्यात जे राहून सहित जे कार्य होतात ते एकट्यात नाही होत. धन्यवाद. यानंतर आदरणीय सन्माननीय बाबांच्या सेविका मनीषाताई फटींग ह्या सुद्धा आम्हाला मार्गात येण्याचं कारण सकाळची विनंती म्हणून सांगतील अशी त्यांना विनंती करतो.
भगवत भगवान भगवान आपण एकट्याने भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगेन, जीवनात एकाच भगवान बाबा हनुमानजीलाच मानेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळले. असे मी सत्य वचन देतो, याला जीवनात कधी विसरणार नाही. नमस्कार. सगळ्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नववे हवन श्रीमान सचिनजी फकीर यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले आहे. त्यात एका भगवत भगवत गुणाची चर्चा बैठक चालू आहे. एका भगवत गुणावर चर्चा बैठक चालू आहे. त्यात स्वयं भगवान बाबा उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. वाराणसी आई उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आमचे मार्गदर्शक काकाजी वंजारी काका, त्यांना माझा नमस्कार. आणि अध्यक्ष साहेबांना नमस्कार. आणि स आदरणीय मंच कार्यकर्तेगण, त्यांना माझा नमस्कार. बालसेवक सेवकिनी सगळ्यांना माझा नमस्कार. का आम्ही या मार्गात येण्याचे कारण, मा माझं लग्न झालं तेव्हा एक दोन महिन्यात मी म्हणजे चांगलं राहिले सर की आणि जे माझे रा मुलं बाळं राहत नव्हते आणि गर्भ दोन तीन वेळा माझे अबॉर्शन झाले आणि मार्गात म्हणजे मार्गात येण्याच्या अगोदर आमची एवढी परिस्थिती खराब होती. पण आम्ही आणि मग आम्ही यांचे मोठे भाऊ मार्गात होते, त्यां त्यांच्या आम्हाला मला मार्गाची तेवढी काही कळत नव्हतं, आमच्याकडे तेवढं काही प्रसिद्ध नव्हता खापरीला. तर आम्ही त्यांच्या भावाकडून ते बजरंग काकाजीकडे गेलो, त्यांच्याकडनं मार्ग घेतला. मार्ग घेतल्यानंतर मा मार्गाच्या अगोदर माझा मुलगा झाला होता, पण त्याचं वागीत वागत नव्हतं. दोन दीडच महिन्याचा दोन महिन्याचा होता तर पडला होता. जेव्हापासून लग्न झालं तेव्हा वागतच नव्हतं आणि इकडून तिकडून राहत नव्हतं. आम्ही हिंगणघाटला गेलो, त्याचं पाहिलं वगैरे असं बाबाकडे जे बाबा राहत होते, इकडून तिकडून राहिला तर त्याची तब्येत नव्हती वागत आणि त्याला ठोकाचा ठोका केला म्हणे. तो चांगला दीड दोन महिने त्याने नुसते संडास करत होता, दिवसातून कमसे कम पंधरा वीस किंवा किती गिनती नाही एवढी तो संडास करत होता. त्याच्यानंतर आम्ही यांच्या भावाकडे गेलो, त्यांनी सांगितलं तुम्ही मार्गात येऊन जा म्हणे. तर आम्ही त्यांच्या याच्यावर मार्गात गेलो, मार्गा गेलो बजरंग काकाजीकडे गेलो आम्ही. बजरंग काकाजीनं आम्हाला, ते घरी नव्हते पहिले, काकू होती घरी, काकूनं फक्त शब्दावर त्याला आपल्या घरी तीर्थ बनवून दिलं त्यानं आपल्या हातानं. त्याले तिथं त्यानं कमसे कम दोनच वेळा केली, आम्ही पुष्कळ वेळ तिथं थांबलो. नंतर काकाजी आले, आम्ही तीन दिवसाचे आम्हाला अगरबत्तीचे मग तुम्ही घरी लावा म्हणे. त्याला खरंच दुसऱ्या दिवशी कमीच झालं, काहीच नाही, संडास वगैरे पूर्ण बंद झाली. पण नऊ महिन्याचाच होता आणि आम्ही नऊ महिन्यात त्या त्याच्यासाठी आम्ही मार्ग घेतला. मार्ग घेतल्यानंतर सुख समाधानी सगळं झालं, सगळं सगळं चांगलं सोयीस्कर सगळंच होऊ लागलं. पण आमचे पतिदेव कधी असे ते बी त्यांच्या बी चुका करत असताना त्यांनी खूप काही गलत्या केल्या आहे, खूप काही चुका केल्या आहे. आजही आम्ही ते म्हणजे कधी असं खुशीनं राहू शकत नाही एवढे. त्यांचे कितीतरी ॲक्सिडेंट झाले, मरता मरता त्या दारातून वापससुद्धा आले, तरी त्यांना कळत नाही की आपण कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, आपण बाबाचा सेवक आहोत. म्हणते वेळी, बोलते वेळी, चालते वेळी आपण चर्चा बैठकमध्ये जात नाही, हवनामध्ये जात नाही, अटेंड करत नाही. आणि मला असं वाटते मी जाते ते नाही बा, माझे पती परमेश्वर चांगले राहिलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, मुलांनी सुद्धा त्यांना सवय लागली पाहिजे. आणि माझे मुलंसुद्धा माझ्या संग कुठेही हवन राव, चर्चा बैठक राव येतात, स मा सो सोबतच माझ्या मी मनाच्या अगोदरच निघून जाणार, त्यांना गोडी राहते सामावून निघण्याची, कारण की मला भगवंताची गोडी आहे. मी चिमणा घरीमध्ये पण राहत होती तरी मला माहीत झालं तरी मी कुठचेही हवन राव मला तेवढं कळत नव्हतं की ह्या मार्गदर्शकाचं ते हवन आहे की त्या मार्गदर्शकाचं हवन गेलं पाहिजे किंवा कोणी जात नाही असं मला कळत नव्हतं. मला कुठचंही आलं की मी गाडी घेतली, मुलं घेतली का जात होती, मला कळत नव्हतं. मी हवन चर्चा बैठक अटेंड करते आणि असं वाटतं आपण जेव्हा ऐकतो margdarshan तेव्हा यांना सांगत असतो की तुम्ही असं वागा तसं वागा, पण यांचे कितीतरी ॲक्सिडेंट झाले, यांना कितीतरी त्या भगवंतानी दारातून वाचवलं आणि आपण सुधारलं पाहिजे, आपण कोणाला आपल्यापासून दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे असं वागलं पाहिजे. ह्या एका दोन महिन्याआधी यांनी माझ्या भावाचं लग्न होतं, ही लग्नाला गेली नाही पाहिजे म्हणून यांनी जहर खाल्लं, मला अर्ध्या रस्त्यातून वापस आणलं आणि जहर दिलं. आपण कशासाठी करतो की मे आपला पती मेला पाहिजे किंवा आपण हे जे रिश्तेदार आहे आपल्याला कशासाठी लावून दिले आहे, एक दिवस हा भगवंतानी मायाजाळ लावून दिला आहे आपल्याला, म्हणून आपण आशा करत असतो आपण सगळ्यासंग चांगलं राहण्याची वागण्याची, भगवंतानं जे आपल्याला नियम दिले आहे चालण्याची वागण्याची त्याच्या नियमाने आपण चालण्याचा प्रयत्न करतो. पण आपल्याला कुठेतरी हे आपल्याला अडथळा देत आपल्याला कोणत्या तरी गोष्टी अडत असतात. म्हणून मी भगवंताला एवढंच मागते की यांना सद्बुद्धी द्यावं. मला माझे डो नेहमी डोळ्यामध्ये आगून राहतात, कधीही लावू शकत नाही. आजही पंधरा वर्ष आमच्या आम्हाला ह्या मार्गात सुटलो हो आम्ही, पंधरा वर्ष झाले आम्हाला या मार्गात यायला, चौदा पंधरा वर्ष, तरी आपण सुधरू शकत नाही आणि सुधारलोही नाही. मी मला तर एवढं वाटते की मी आपलं तर आता झालं जे आहे ते झालं, पण जे मुलं आहे आपले त्यांना समोर त्यांना शिक्षण आहे, त्यांना समजलं पाहिजे, आपल्यासारखं त्याचं नाही झालं पाहिजे हा विचार केला पाहिजे. आपण जर आज शोधलं की माझं झालं त्याचं तसंच होईल असं नाही होणार. आपण आपल्या भगवंताच्या ह्याच्यानी आपल्याला चांगलं राहिलं पाहिजे, मुलांसमोर चांगलं राहिलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. एवढेच बोलून मी माझा शब्द इथे थांबवते. सगळ्यांना माझा नमस्कार.
सांगितली आहे. आणि पती पत्नीमध्ये जर एकता असली तर दुनियाची कोणतीही ताकद तुमच्या काही बिघडवू शकत नाही. पती आणि पत्नीचा जो प्रेम आहे, सत्य मर्यादा प्रेम, प्रेमाचं जो आचरण आहे तो असणं बहुत अत्यंत जरुरी आहे. आणि या सर्वांसाठी चर्चा बैठकीत जाणं जरुरी आहे. अरे महिन्यातून एखादी तरी, तीस दिवसातून एक दिवस तरी अशी असा एक दिवस असते की सुट्टी असते, त्या दिवस परमेश्वरी कार्यात जर घालवलं तर तो परमेश्वर तुमचा जर्रा जर्रा वाया जाऊ देत नाही, तो भगवान आहे. धन्यवाद मनीषाताई, सुंदर असं प्रापंचिक अनुभव सादर केला. यानंतर आदरणीय बाबांचे बालसेवक न बालसेवक सन्माननीय आदरणीय नैतिक दादा फटींग, नैतिक फटींग हा सुद्धा आम्हाला सकाळची विनंती म्हणून आलेले अनुभव सांगेल अशी त्यांना विनंती करतो.
आपण सर्व भगवंताला एकटीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेले सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन जीवनात एकच मरीन मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवंत भगवान बाबा हनुमानजीलाच मानेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांच्या आदेश सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाळेल असे मी सत्य वचन देतो, याला कधी विसरणार नाही. बाबा, मी आता आठवी वर्गात जाईन. बाबा, आता अभ्यास नाही बाबा, त्या अभ्यासाचे बराबर लक्ष द्यायला पाहिजे आणि अभ्यासाला पाहिजे अशी मी विनंती करतो बाबा. सगळ्यांनी
दिलं पाहिजे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि यानंतर आदरणीय नयनदादा फटींग, बाबांचे बालसेवक नयनदादा फटींग.
प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव प्रणाम. परमात्मा. भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेले सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगी जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीला मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांच्या आदेश सत्यमार्गा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पाच असे मी सत्य वचन देतो, याला जीवनात कधी विसरणार नाही. आता मी सहावी वर्गात गेलो. माझं या अभ्यास नाही आला पाहिजे याला मी विनंती करतो बाबा.